लिंबू कुणी कर काय कुणी हे चालले कुणीकड नीट पाहतो मी कुणीकड कर चालले अरे त्या ट्रॅक्टर वाल्याला काय कळ नाही का ट्रॅक्टर वाल्याला सांगितलं ना त्याच्या पद्धतीने त्याने केले ट्रॅक्टर वाले अर्जुन काय कळतंय का नाही कुणीकड कड चालली कधी केली का नाही तो कळत आहे त्याने आजच आपल्या वावरात नाही आला ट्रॅक्टरला का ना ते तिरप तिरप दिसतय सगळं तिरप तिरपती हो तावरे पाटील इकडे कुठे शिकतो मला तिरप दिसते बघा जिथं निघत असेल ना पैसे देऊन आणले असतं मी पंच हो ना ना, ना। कोण आहे त्याला द्या हाकून वा घे वा नाही ना सरकारी माणूस आहे वा घे आमचं आणलाय तुम्ही मी पंच आहे मी बघत काय करायचं ते वा घे ना तुमच्या घरी ठेवा अशा असते काय सांगायचं अशा असते ना मग ते देऊन आम्ही क्लियर करू सरकारी हो तावरे पाटील तुम्ही इकडे या इकडे आणि हे जी ना सरळ शि त्यांना सरळ बांध करून द्यायचा याच्या वाघा सर यायचा नीट करून सरळ करून हा मग आपल्या मागावर सारखा चाफ मारतो हे यांना कुठे वाकडा तिकडा बांध आहे ना तेवढा सरळ करून द्या वापला वाघ बापाला आपल्याला आपल्याला नाही पटत तस ना ना तुम्ही ना काय करा टेप मागवा आपण मामा तू रे करून निघून जाईन ना आपलं दोन तुझा रे आज तिकडे जर गेलो ना टपू डोका पुढील बोलू नका काही शांत राह तेपनिटर चौ जर खाली टाकव आता नम्र ठेवा तिथं

काय रे हे मागाशी तुला बांध तिथून सांगत होता मला लिंबा पर्यंत आता लांब बांध कुठे गेलाय यो कशाचा बांध कुठे गेला जायच्या वईन देव काय ठून तू टावरे पाटील इकडे तू इकडे उभा राह त्याला जरा समज द्या बरं कुठे मा घरी बोलतोय एवढा तुझ्या बापाकडे पैसा झाला काय करू पण त्या वाघाला बाजूला घ्या तू पाय बघायवर साहेबा त्या वाघाला ना तुला कुठून बघायचंय बांधायचं बघा ना आता ही पण सांगा त्यात कुठं बांध येतोय कुठे तू बघ काय लोक जी आले आले आले? आले ही लोक जे आल्यात अधिकारी कशासाठी आल्यात अरे बांधायचं सरळ करण्यासाठी आल्या आणि त्यांना माघारी काही बोलतो तू काय बोलतो पैसे देऊन किती केले तर असले ए पैशावाल्याच्या पोटच्या या बाग तुला सांगतो पैशाची पैशाची भाषा काढू नको आम्हाला कशाला बोलवलं इथं ना ना आम्ही देतो क्लियर करून हे कोण मध्ये बोलणार त्याला बाजूला घ्या तुमच्या वाघाला आम्ही चालू तुझा बर घरी घरी गेल्यावर बो आपण हो काय होऊ दे काय बिस तुझे अरे मी नसलं एकूण खाताने आणला तुम्ही आणि हाताऱ्या पडला जा हाताऱ्या टपू डोकं फोडले तुम्ही शांत बसून राह आहेत ना आम्ही आम्ही पाहून घेतो ना तुमचं बांधसर झाला म्हणजे चौदा गज जाऊ काय रे अगदी काही चौदा गा रोज अठ्ठावीस गज बघतोय मी बर तुला दहा वाज लागला तुला सांगतोय ग काय म्हणते ते आई रोज येते पैशावर पैशाच बोलतो का तू भंडारी अरे बाबा एक शब्द बोलू नको चल हो पुढं पंच तुम्ही काय करायचे चला काय असेल टाका बर मिटून घ्या अशा टायमाला यावा लागत काय जसं तुमचं मिट तस आता येऊन घ्या अहो ये काय मिटा पाणीच नाही त्याच्यात बोंबलं तर काय बघा बरोबर पाणी नाही म्हणजे हिसा आहे ना अरे हिसा आहे म्हणूनच आम्ही सांगतो ना ना मग तुझा हिसा काहीच घेतो काय हिसा का पाण्याचा हिसा आठ आठ दिवसाला आपण चालू आठ आठ दिवसाला नाही तुझ्या टायमाला असते लाईट आमच्या टायमाला नसते त्या ताब्यान उपसून घालू का कुसळाला पाणी मी घाल की मग कुसळाला पाणी घे की हिसा काय नाही काय नाही तू ये नको आम्हाला पैसे दे <ûrd>. ना... ना... पैसे कुठून आणून देऊ तुला डाका घाल तिकडे आता माझा वय राहिले का तुझ्यासारखं डाका घालायचं मी डाका घालतो काय पैसे ना ना भाँ। भाँ। भा eyes, था। था। ना... पैसे नाही पैसे द्यायचा एक काम करा त्यांना ना आता पैसे चार महिने चार महिन्या का चालतंय भाऊ नाही पैसे दिले हो सहा महिने लागते याच्यापेक्षा सहा महिन्यांनी तुमचे पैसे येते ना ना देते मी ऐकल पैसे एकाठी पाहिजे ना हो मामा दिवस रिंगे नको खाल्लेला आपल्याला जमणार नाही बरं बरं चालतं ठीक आहे तुला नाही जमणार ना आम्हाला जमतं तुझा या हराशी और... बोल टपूट डो का पुढील अरे माझा शांत गेला का तू गाला तर ते उस नीर मागून तुमच वावरच मिटवलंय आता हिरेच मिटवलंय हा तुम्ही आता मिटून घ्या तुमचे पैसे वेळेवर देते बांधाच्या तालक मी टपूट डोकं फोडणार असत वागा चार माणसं सांगत त्यांचं ऐकायचं थोडं शांत घ्यायचं आपलेच माणसं सारी हा थोडं शांत घे कपून बांधाच्या नाहीणार आता तुमचं मिटेवर आता तुमचे पैसे तुम्हाला मिळाले म्हणजे ना तुम्ही आता मिटवून घ्यायच नाही ऐकायचं चार माणसं किती शिकला त्याच्यामुळे जायचं ना दादा नाही आता सगळी शेती त्या ताब्यात देऊन टाकतो तेव्हा आपलं पाहिलं त्या शेती कधी आता पोराशी आता आब्या शेती देणार काय तुम्ही खायला डिटेल्स करणार का डा शेती बघू ना आपण बघू ना अरे काय बघू आम्हाला दिसतंय ना तुझी बोली भाषा सांगायची ना आम्हाला अरे काय गप करतो जरा समजून सांगत याला एक तर तरुण पोरांनी आता समजून घेतलं पाहिजे काय कसं कोण कसं वागत कोण कसं बोलत एक तर तरुण पोरांना पुरी मिळाणार कसं वागलं पाहिजे पोरांनी जुन्या माणसाचं अनुकरण केलं पाहिजे थोडंफार जाऊ अरे चार चौकात असं वागल्या तुला कोण मुली द्यायचं तुझी चौकशी करतात ना लोक कसा पोऱ्या काय आहे हा वाघा सारखा डारकाळ टाकतो हेच वाघ मी अरे वाघ आहे पण वाघा सारखं वागत का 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 हो तू मग कोण म्हणतो वागत टपू डोकं फोडेल अरे तुझं टपू डोकं फोडतो असं आम्ही काय आलो निम्या वगैरे आमचं होत आणि असं वागणूक तुझी खराब मला तुला कोण मुली द्या आणि चार लोक आम्हाला विचारतात तू पोऱ्या कसं काय काय त्याचं वर्तणूक काय वागणं काय आणि तो असं जर केलं तर तुझी कधी सुरी खायची हा बाप म्हणतो माझा पोऱ्या लय भारी माझा पोऱ्या वाघा सारखा आणि मग वाघासारखं मग असं तू लोकांना गावचे माणसं चार माणसं सरपंच आल्या चार, चार माणसं नेते मंडळी आल्यात त्यांना असा आडवा चिडवा गुरकतो आणि मग तुझी वर्तणूक अशी जर खराब दिसल्यावर कसं तुला पुरे द्या चार माणसाचे लोक बघतात ना पोऱ्या खराब आहे म्हणून पुढे असतो त्यांचे पैसे द्या पैसे द्या ना त्याच्यात आम्ही असं ना कुणाच्या नारका जाणारी माणसं नाही परत बांधण नाही झाले पाहिजे पैशाच तुमच्या वायद्याच्या आज चार दिवस आम्ही देणार आहोत चार दिवस आधी तुझा बाप आहे की बापाला एकूण खाल्ला असत मी नसत ते आमचं रक्त तू तुझं अजून पितो छान कि तू ऐकत ऐकून घ्या ऐकून घ्या आता मिटून घ्या तुमचं